श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरवे नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. श्रीकृष्ण परमात्मने नमः. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. प्रद्युम्न दामोदर विश्वनाथ, मुकुंद विष्णोर्भगवन् नमस्ते. श्रीमद्भागवत महापुराणम दशमस्कंध अथ सप्तचत्वारिंशोऽध्यायः. उद्धव व गोपींचा संवाद आणि भ्रमरगीत. श्री शुकाचार्य म्हणतात, गोपींनी श्रीकृष्णांचा सेवक असलेल्या उद्धवाला पाहिले. त्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब होते. ताज्या कमलदलाप्रमाणे प्रसन्न नेत्र होते. त्याने पीतांबर धारण केला होता. त्याच्या गळ्यात कमळांची माळ व कानांमध्ये रत्नजडित कुंडले झगमगत होती आणि मुखकमल प्रफुल्लित होते. गोपी आपापसात म्हणू लागल्या, हा पुरुष अतिशय देखणा आहे, परंतु हा आहे कोण? कोठून आला? कोणाचा दूत आहे? याने श्रीकृष्णांसारखी वेशभूषा कशासाठी धारण केली आहे? हे सर्व जाणून घेण्यासाठी गोपी उत्सुक झाल्या आणि पवित्र कीर्ती श्रीकृष्णांच्या चरणकमळांचा आश्रित असणाऱ्या उद्धवाला चारी बाजूंनी घेरून पवित्र स्मित करीत उभ्या राहिल्या. हा रमारमणांचा संदेश घेऊन आला आहे असे जेव्हा त्यांना समजले तेव्हा त्यांनी अत्यंत विनम्रपणे लज्जेने स्मितहास्य करीत त्याच्याकडे पाहून मधुर भाषणाने त्याचा चांगला सत्कार केला आणि एकांतात तो आसनावर बसल्यावर त्याला त्यांनी विचारले, उद्धवा, आपण यदुनाथांचे दूत आहात. आपल्या स्वामींनी त्यांच्या मातापित्यांना खुशाली कळविण्यासाठी आपल्याला इथे पाठविले आहे हे आम्हाला कळले. नाहीतर आता या गोकुळात त्यांना आठवण यावी अशी दुसरी वस्तू आम्हाला दिसत नाही. बांधवांवरचे प्रेम मुनीलासुद्धा सोडणे कठीण असते. मातापित्यांखेरीज इतरांबरोबर प्रेमसंबंधांचे जे सोंग आणले जाते ते स्वार्थासाठीच असते. जसे भ्रमराचे फुलांवर प्रेम असते तसेच पुरुषांचे स्त्रियांवरील प्रेम. धन संपलेल्या माणसाला गणिका, रक्षण करू न शकणाऱ्या राजाला प्रजा, शिक्षण पूर्ण झाल्यावर विद्यार्थी गुरुला आणि दक्षिणा मिळाली की ऋत्विज यजमानाला सोडून देतात.
पक्षी फळे नसलेल्या झाडाला, भोजन झाल्यावर अतिथी गृहस्थाला, पशु जळलेल्या जंगलाला आणि जार पुरुष उपभोगानंतर स्त्रीला सोडून जातात. गोपींचे मन, वाणी आणि शरीर श्रीकृष्णांमध्येच तल्लीन झालेले होते. श्रीकृष्णांचा दूत म्हणून जेव्हा उद्धव व्रजभूमीमध्ये आला तेव्हा त्या लोकव्यवहार विसरल्या आणि श्रीकृष्णांनी बालपणापासून किशोरावस्थेपर्यंत जितक्या म्हणून लीला केल्या होत्या त्या सर्वांची आठवण करून त्या लीलांचे गायन करू लागल्या. शिवाय संकोच सोडून रडूही लागल्या. एका गोपीला श्रीकृष्ण भेटल्याचे स्मरण झाले. त्यावेळी एका भ्रमराला गुणगुणताना पाहून तिला वाटले की आपली मनधरणी करण्यासाठी प्रियतमाने याला दूत म्हणून पाठविले आहे. ती त्याला म्हणाली. गोपी म्हणाली, अरे कपटी प्रियकराच्या सख्या मधुकरा, तू आमच्या पायांना स्पर्श करून नमस्कार करू नकोस, कारण श्रीकृष्णांची जी वनमाला आमच्या सवतीच्या वक्षस्थळाच्या घर्षणाने चुरगळली गेली, तिच्या वक्षाला लावलेले व मायेला लागलेले पिवळे केशर तुझ्या मिशांना सुद्धा लागले आहे. मधुपती श्रीकृष्ण मथुरेतील मानी नायिकांची मनधरणी करू देत आणि त्यांचा जो केशररूप प्रसाद, ज्याचा यादव सभेत उपहास होणार आहे, तो त्यांच्याजवळच राहू दे. तो तुझ्याकडून येथे पाठविण्याची काय आवश्यकता आहे? तू फुलांतील मध एकदा घेऊन उडून जातोस, तसेच तेही फक्त एकदाच आपले मोहक अधरामृत पाजून आम्हाला सोडून निघून गेले. बिचारी लक्ष्मी त्यांच्या चरणकमळांची सेवा कशी करते कोण जाणे. बहुधा श्रीकृष्णाच्या गोडगोड बोलण्याने तिचेसुद्धा चित्त चोरले गेले असावे, म्हणूनच तिला त्यांचे खरे रूप कळले नाही. अरे भ्रमरा, वनात राहणाऱ्या आमच्यासमोर तू यदुपती श्रीकृष्णांचे पुष्कळसे गुण का गातो आहेस? ते आम्हाला काही नवीन नाहीत. ज्यांच्याजवळ सदा विजय असतो त्या श्रीकृष्णांच्या नव्या सख्यांच्या समोर जाऊन त्यांचे गुणगान कर, कारण यावेळी त्यांनी त्यांच्या हृदयाची पीडा शमविली असल्याने त्या त्यांना प्रिय आहेत. तू करीत असलेल्या गुणगानावर प्रसन्न होऊन तू मागशील ती वस्तू त्या तुला देतील. हे भ्रमरा, त्यांचे कपटपूर्ण मनोहर हास्य आणि भुवयांच्या इशाऱ्याने त्यांना वश होणार नाहीत अशा स्वर्गात, पृथ्वीवर किंवा पाताळात कोणत्या स्त्री आहेत?
स्वतः लक्ष्मीसुद्धा ज्यांच्या चरणरजांची सेवा करीत असते तिच्यापुढे आमचे काय योग्यता? परंतु तू त्यांना सांग की तुमचे नाव उत्तम श्लोक असे आहे. ते दीनांवर दया करण्यामुळे त्याला मात्र बट्टा लागेल. अरे मधुकरा, तू माझ्या पायावर डोके टेकवू नकोस. तू मनधरणी करण्यात पटाईत आहेस हे मी जाणते. दूताने काय केले पाहिजे हे तू श्रीकृष्णांच्याचकडून शिकून आला आहेस हेही मला माहिती आहे. परंतु ज्यांनी त्यांच्यासाठीच आपल्या पती, पुत्र आणि अन्य नातेवाईकांना सोडले त्या आम्हाला ते कृतज्ञपणे सोडून निघून गेले. अशा व्यक्तीशी आम्ही कशी तडजोड करावी? अरे मधुकरा, त्यांचा जेव्हा रामावतार होता तेव्हा त्यांनी कपिराज वालीला व्याधाप्रमाणे लपून मारले. शूर्पणखा त्यांची कामना करीत होती, परंतु त्यांनी पत्नी प्रेमामुळे त्या बिचाऱ्या स्त्रीचे कान नाक कापून तिला कुरूप केले. कावळा जसा बळी घालणाऱ्याचा बळी खाऊन पुन्हा त्यालाच त्रास देतो, त्याप्रमाणे बलीकडून वामन रूपाने दान घेऊन पुन्हा त्यालाच वरुणपाशाने बांधून पाताळात ढकलले. म्हणून या काळ्याशी आता मैत्री पुरे झाली. परंतु काय करणार, आमची इच्छा नसली तरी आम्ही त्यांच्याविषयीच्या गोष्टी टाळू तर शकत नाही ना. श्रीकृष्णांच्या लीलारूप कर्णामृताच्या एका थेंबाचेही जे फक्त एकदाच प्राशन करतात त्यांची रागद्वेषादी सगळी द्वंद्वे समूळ नाहीशी होऊन ते असून नसल्यासारखेच होतात. एवढेच काय, पण पुष्कळसे लोक आपला दुःखमय प्रपंच तत्काळ सोडून अकिंचन होतात आणि सारासार विवेक करणाऱ्या हंसाप्रमाणे परमहंसाचे जीवन जगतात. आमची ही अवस्था अशीच झाली आहे. जशा काळविटाच्या भोळ्या माद्या हरिणी कपटी व्याधाच्या मधुर गाण्यांवर विश्वास ठेवल्यामुळे त्यांच्या बाणांनी विद्ध होतात, त्याचप्रमाणे आम्ही श्रीकृष्णांच्या प्रेयसी गोपीसुद्धा त्या कपटी कृष्णांचे गोडगोड कपटी बोलणे खरे समजलो आणि त्यांच्या नखस्पर्शाने उत्पन्न झालेल्या तीव्र प्रेमव्याधीचा वारंवार अनुभव घेत राहिलो. म्हणून हे उपमंत्र्या, आता तू त्यांच्याशिवाय दुसरे काहीही सांग. हे प्रियतमाच्या सख्या, तू त्यांच्याकडे जाऊन परत आलास वाटते. आमची मनधरणी करण्यासाठीच आमच्या प्रियतमाने तुला पुन्हा पाठविले काय? प्रिय भ्रमरा, तू आम्हाला आदरणीयच आहेस, म्हणून तुला जे पाहिजे ते माग. अरे, ज्यांच्याकडे एकदा गेल्यानंतर परत येणे अतिशय कठीण अशा आम्हाला येथून तिथे नेऊन काय करणार आहेस? बाबा रे, त्यांच्याजवळ त्यांच्या वक्षस्थळावर त्यांची प्रिय पत्नी लक्ष्मी नेहमी राहत असते ना.
हे मधुकरा, आम्हाला हे सांग की आर्यपुत्र सध्या मथुरेत आहेत ना? आईबाबा, नातलग आणि गोपाळांची कधी त्यांना आठवण येते का? आणि आम्ही दासींविषयी ते कधी काही सांगतात काय? आणि अगुरूसारखे सुगंधी करकमल ते कधी आमच्या मस्तकावर ठेवतील काय?